ह्या फॅमिलीला, माझ्या पतींना, सासूबाईंना आणि नंदनला मारहाण करून मारहाण केलेली आहे. आज पण माझी सासू खूप तब्येत तब्येत खराब झालेली आहे आणि सिरियस आहे. खाणं घेणं सोडलेलं आहे आणि तिला कमी जास्त जरी झालं तर याचं जबाबदार कोण असणार?
कोणताही शासकीय कर्मचारी येऊन उपोषण करताना भेटला नाही किंवा उपोषणकर्त्यामध्ये एक महिला एक पुरुष आहे, त्याची प्रकृती खालावली असूनही आतापर्यंत एकही कर्मचारी उपोषण मंडपामध्ये येऊन उपोषणकर्त्यांचे प्रकृतीबद्दल विचारणा केलेली नाही आहे. त्याच्या अगोदर पोलीस पाटील पदभरती त्याच कार्यालयामध्ये झाली होती आणि कोतवाल भरती पण झाली होती. कोतवाल कोतवाल भरतीचे पण दोनदा पेपर घेण्यात आले. पोलीस पाटील भरतीमध्ये पहिल्या वेळेस वीस गुण देण्यात आले, त्याच तक्रार करताना तक्रार केल्यानंतर त्याला चाळीस गुण देण्यात आले व त्याला अपात्र करण्यात आले.
त्याला वीस सोळा मार्क मिळालेले होते ना, आता दुसऱ्यांदा एकखटे चा एकचाळीस मार्क मिळाले. असं कशावरून होईल? आम्ही आम्ही अभ्यास केला तर आमच्या अभ्यासाचा काहीच घ्या नाही राहिला.
मागणी आहे की बा याच्यामध्ये जे जे घोळ झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण जे काही प्रलंबित किंवा जे नियुक्त झालेले आहेत पोलीस पाटील ते आम्हाला रद्द पाहिजे आहे आणि ही भरती पण रद्द पाहिजे आहे. याच्यामध्ये आम्हाला घोळ दिसून आला म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत.
उपविभागीय अधिकारी कार्यालय मोरगाव अर्जुनी अंतर्गत चार दोन दोन हजार चोवीस रोजी एस एच जयस्वाल महाविद्यालयामध्ये पोलीस पाटील पदभरती घेण्यात आली होती. ही पदभरती संशयित असल्याचे आम्हाला आढळून आले. संबंधित उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांच्या वाहनाचे चालक आणि संबंधित रेती माफिया मोरगाव अर्जुनी ते परिसरामधील त्यांनी पोलीस पाटील भरतीमध्ये पैशाची देवाणघेवाण केली याचे ऑडिओ रेकॉर्डिंग आमच्याकडे असूनसुद्धा चार दोन दोन हजार चोवीसला जी भरती झाली त्या संदर्भामध्ये आम्ही भरपूर तक्रारी केल्या. मोरगाव अर्जुनीला सात दिवस उपोषण केला, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आजचा सातवा दिवस आहे उपोषणाचा. आतापर्यंत कोणत्याही शासकीय कर्मचारी येऊन उपोषण करताना भेटला नाही किंवा उपोषणकर्त्यामध्ये एक महिला एक पुरुष आहे, त्याची प्रकृती खालावली असूनही आतापर्यंत एकही कर्मचारी उपोषण मंडपामध्ये येऊन उपोषणकर्त्यांचे प्रकृतीबद्दल विचारणा केलेली नाही आहे. तेरा दोन दोन हजार चोवीसपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय मोरगाव अर्जुनीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषण केलं होतं की सदर पोलीस पाटील भरती पदभरती ही रद्द करून पुन्हा घेण्यात यावी. त्याच्या अगोदर पोलीस पाटील पदभरती त्याच कार्यालयामध्ये झाली होती आणि कोतवाल भरती पण झाली होती. कोतवाल कोतवाल भरतीचे पण दोनदा पेपर घेण्यात आले. पोलीस पाटील भरतीमध्ये पहिल्या वेळेस वीस गुण देण्यात आले, त्याच तक्रार करताना तक्रार केल्यानंतर त्याला चाळीस गुण देण्यात आले व त्याला अपात्र करण्यात आला. आणि ह्यावेळेससुद्धा सव्वीस जागेकरिता पोलीस पाटील पदभरती घेण्यात आली होती. इथं पण पैशाची देवाणघेवाण करून संबंधित पदभरती भरती करण्यात आलेली आहे, पदभरती झालेली आहे. सदर पदभरतीमध्ये राजकीय लोकांचा दबाव असल्याचा आम्हाला आढळून आला किंवा आम्हाला संशय आहे किंवा आतापर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे किंवा कोणत्याही शासनानं दखल न घेतल्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की कुठंतरी पाणी मुरत आहे.
कुठंतरी राजकीय दबाव आलेला आहे. याच्यामुळं ह्या आम पोलीस पाटील पदभरती रद्द करा आमरण उपोषणाला आतापर्यंत कोणा कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याचा म्हणा किंवा अधिकाऱ्यांचा म्हणा येऊन भेट नाही दिली आणि सात दिवसापासून उपोषणकर्ते बिमार झालेले आहेत. आज माननीय तहसीलदार गो गोंदिया सोनवणे साहेब यांच्याशी मी फोनवर बोललो असता त्यांनी मेडिकल ऑफिसरला इथं पाठवलं आहे. आम्हाला परिपूर्ण सं संपूर्ण उमेदवारांना परिपूर्ण असा म्हणजे डाऊट आहे की ह्या पदभरतीमुळे कुठंतरी राजकीय दबाव आलेला आहे, कुठंतरी पाणी मुरत आहे, याच्यामुळं ही पदभरती रद्द होत नाही आहे. आणि आमची पूर्ण मांग आहे येत्या एक दोन दिवसामध्ये आचारसंहिता लागत आहे, जेव्हापर्यंत सदर पोलीस पाटील पदभरती रद्द होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण असंच सुरू राहील. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, तरी पण आम्ही उपोषण सोडणार नाही.
कडूकार बोल मी साधना नरेश कडूकार बोलत आहे. हे आमच्या गावी जे उमेदवार उमेदवार होते तेवाले पहिले रोवना रोवायला जात होते. पहिल्या वेळेस नाही का त्याला वीस सोळा मार्क मिळालेले होते ना. आता दुसऱ्यांदा एकखटे चा एकचाळीस मार्क मिळाले. असं कशावरून होईल? आम्ही आम्ही अभ्यास केला तर आमच्या अभ्यासाचा काहीच हे नाही राहिला. आम्हाला पदभरती रद्द पाहिजे. कोणतं झालं? लिहिला आहे, वाच वाचू.
दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीसला अर्जुनी मोरगाव येथे उपोषणात बसलो होतो, परंतु आम्हा सर्वांना काही न्याय मिळालेला नाही पण मिळालेलं नाही पण उपोषणवरून घरी जाताच दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा वाजता नियुक्त पोलीस पाटील आमच्या गावातील सौ उर्मिला तिरगम यांच्याकडून माझ्या फॅमिलीला, माझ्या पतींना, सासूबाईंना आणि नंदनला मारहाण करून मारहाण केलेली आहे. आज पण माझी सासू खूप तब्येत तब्येत खराब झालेली आहे आणि सिरियस आहे. खाणं घेणं सोडलेलं आहे आणि तिला कमी जास्त जरी झालं तर याचं जबाबदार कोण असणार हे पण आम्हाला माहिती पाहिजे आहे सर. आणि वरून जीवहानी मारपीट करून यांचं मर्डर वगैरे करू अशी धमकीसुद्धा माझ्या घरच्या लोकांना दिलेली आहे. बस, ठीक आहे.
माझे नाव भविता अमर आरसोडे आहे. मी खाडीपारवरून बोलत आहे. आमची एकच मागणी आहे की बा याच्यामध्ये जे जे घोळ झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण जे काही प्रलंबित किंवा जे नियुक्त झालेले आहेत पोलीस पाटील ते आम्हाला रद्द पाहिजे आहे आणि ही भरती पण रद्द पाहिजे आहे. याच्यामध्ये आम्हाला घोळ दिसून आला म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. वरून आम्हाला आम्ही तेरा दोन दोन हजार चोवीसला आम्ही मोरगाव अर्जुनी उपवि विभागीय कार्यालय याच्यासमोर पण उपोषण मांडला होता. त्याच्यामध्ये आम्हाला काहीच समाधान मिळालं नाही आहे आणि ज्या आमच्या मागण्या होत्या त्या पूर्ण काही झालेल्या नाही आहेत. त्याच्यानंतर मागण्या पूर्ण न झाल्यामुळे म्हणून आम्ही एक समोरची आणि शेवटची पायरी म्हणजे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर गोंदिया याच्यासमोर आम्ही आमरण उपोषण करत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा आमरण उपोषण सोडणार नाही. बस आमची एवढीच मागणी आहे.
गुडरीवरून मनीषा पोवनकर. आमच्या गावी असं घोळ झाला आहे की जी ज्यांची नियुक्ती झाली आहे ती व्यक्ती उमेदवार आधी पंधरा ऑक्टोंबरला पेपर झाला होता. तिथे जी वय बसत न वयामध्ये बसत नसतानासुद्धा त्यांनी पेपर दिला. प पंचवीस वर्षे पूर्ण व्हायला होती तरीसुद्धा ते त्यांनी पेपर दिला, पण तिथं कुणीच पात्र झाले नसल्यामुळे भरती रद्द करण्यात आली आणि पुन्हा चार फेब्रुवारीला पेपर घेण्यात आला. त्यामध्ये ती व्यक्ती
जन ही जन्मतारीख सांग आणि ओरिजिनल.
ओरिजिनल जन्मतारीख न टाकता अठ्ठ्याण्णवची सात एक नव्याण्णव ही तिची मूळ जन्मतारीख आहे आणि तिने सात एक नव्याण्णव अठ्ठ्याण्णव ही टाकली आहे. त्यामुळे ती याच्यावर आम्ही मुलाखतीच्या आधी एस डी ओ साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना पत्र पाठवला होती. त्यामुळे त्यांनी यावर काहीच ॲक्शन घेतली नाही आणि त्यांना नियुक्तीपत्र दिले. एवढे सुद्धा त्यांनी त्या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले. आणि एक एक गोष्ट आणखी, त्यांनी पेपरमध्ये जास्त सोडवले नसूनसुद्धा नऊ दहा फक्त सोडवले होते, बाकी सर्व कोरा टाकला होता. त्यानंतर त्यांनी तरी पण छप्पन मार्क कसे आले हा आमचा प्रश्न आहे. एवढंच. ह्या पोलीस पाटील भरतीमध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे, त्यामुळे ही भरती रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.